नमस्कार मित्रांनो, जॉब अलर्ट आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. M T S multitasking staff आणि हवालदार या पदासाठी भरती निघालेली आहे. एकूण आठ हजार तीनशे सव्वीस जागेसाठी भरती केली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता फक्त दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. मराठी भाषेमध्ये तुम्ही परीक्षा देऊ शकतात. मराठी भाषेमध्ये परीक्षा देण्याचा पर्याय इथे उपलब्ध आहे. ते बघूया कुठल्या पदासाठी किती जागा असणार आहे. तर वॅकन्सी दिलेली आहे त्यांनी M T S multitasking स्टाफसाठी आहे चार हजार आठशे सत्त्याऐंशी जागा असणार आहे. आणि हवालदार C B I C and C B N म्हणजे Central Bureau of Income Tax and Custom आणि C B N Central Bureau of Narcotic डिपार्टमेंटसाठी हवालदार पदासाठी भरती होणार आहे. एकूण जागा असणार आहे तीन हजार चारशे एकोणचाळीस. अशा आठ हजार तीनशे सव्वीस जागेसाठी इथे भरती केली जाणार आहे. ॲप्लिकेशन कधी चालू होणार आहे? तर ऑनलाईन ॲप्लिकेशन डेट असणार आहे सबमिशन ॲप्लिकेशन सत्तावीस जूनपासून ॲप्लिकेशन चालू झालेलं आहे. तर लास्ट डेट असणार आहे एकतीस जुलैपर्यंत इथे अप्लाय करू शकता तुम्ही. आणि ऑनलाईन पेमेंट करण्याची शेवटची तारीख असणार आहे एक ऑगस्ट. एक ऑगस्टपर्यंत तुम्ही ते पेमेंट करू शकतात. एज लिमिट किती आहे? तर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उमेदवाराचं वय एम टी एस हवालदार या पदासाठी असणार आहे. मल्टीटास्किंग स्टाफ आणि हवालदार सी बी एन ह्या पदासाठी अठरा ते पंचवीस वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे जनरल कॅटेगरीसाठी. आणि हवालदार सी बी आय सी फक्त अठरा ते सत्तावीस वर्ष इथे लिमिट दिलेली आहे जनरल कॅटेगरीसाठी. आणि जे उमेदवार कॅटेगरीमध्ये येतात, जसं की एस सी एस टीला पाच वर्ष वयात सवलत देण्यात आलेली आहे, ओ बी सीला तीन वर्ष वयात सवलत देण्यात आलेली आहे. ॲप्लिकेशन फीस फक्त शंभर रुपये असणार आहे जनरल कॅटेगरीसाठी. महिला candidate, candidate belonging to S C S T and ex serviceman, P W D कॅन्डिडेटला कुठलीही परीक्षा फीज चार्ज केलेली जा केलेली नाही आहे. आणि ॲप्लिकेशन तुम्हाला ऑनलाईनच करायचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक आणि ॲडव्हर्टायझिंगची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही डिटेल ॲडव्हर्टायझिंग रीड करून अप्लाय करू शकता. धन्यवाद.